नमस्कार. मुलांना तुलनादर्शक वाक्यांचा म्हणजेच तुलनादर्शक विधानांचा परिचय अंगणवाडीमध्ये कसा करून द्यावा हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. लांब आखूड, उंच बुटका, कमी जास्त, जड हलका असे शब्द वापरून आपण दोन गोष्टींची एकमेकांबरोबर तुलना करत असतो. वस्तूंच्या माध्यमातून हे शब्द मुलांना नेमकेपणानं माहीत व्हायला हवे. त्याचप्रमाणे पेक्षा लहान, पेक्षा मोठा अशा प्रकारच्या तुलनादर्शक शब्दांचा वापर देखील मुलांना करता यायला हवा. रोजच्या व्यवहारात आपण अशी अनेक विधानं वापरत असतो. मोहन, तू यशपेक्षा मोठा आहेस ना, मग त्याला त्रास देऊ नकोस. अरे राजू, तुझ्या जवळचा आंबा मोठा आहे बरं का. अशा वाक्यातून मुलं कळत नकळत तुलना शिकतच असतात. आता मी आणखी एक वाक्य सांगतो. रोशना चिनूपेक्षा उंच आहे, म्हणजेच चिनू रोशनापेक्षा बुटका आहे. हे वाक्य मोठ्यांना समजायला सोपं असलं तरी मुलांना हे समजायला बरंच गुंतागुंतीचं आहे. अशी तुलनादर्शक विधानं मुलांना समजावी म्हणून अंगणवाडीमध्ये काय करता येईल ते आता आपण पाहूया. यासाठी आपण मुलांना वस्तू किंवा चित्र दाखवून तुलना करायला सांगू शकतो. एखादा तुलनादर्शक विधान सांगून ते योग्य की अयोग्य हे चित्र किंवा वस्तू पाहून मुलांना ठरवायला सांगू शकतो. आता याची काही उदाहरणं पाहूया. टप्पा क्रमांक एक आहे चित्र किंवा वस्तू दाखवून मुलांना तुलना करायला सांगणं. इथं मुलांना आपण लाल आणि निळ्या चेंडूचं चित्र दाखवतोय. इथं मी चित्र दाखवत असलो तरी तुम्ही मुलांना शिकवताना वस्तूंपासून सुरुवात करा. तुम्ही वेगवेगळ्या वस्तू आणि चित्र वापरू शकता. वस्तू दाखवल्यावर मुलांशी कसा संवाद साधावा ते पाहूया. ताई मुलांना विचारतील, कोणता चेंडू लहान आहे? पहिले मूल म्हणेल निळा. अशा वेळी ताईंनी मुलांना पूर्ण वाक्यात उत्तर द्यायला सांगायचं. पूर्ण वाक्यात उत्तर द्यायला मुलाला अडचण येत असेल तर पहिले आपण पूर्ण वाक्यात उत्तर देऊन दाखवावं, म्हणजे नेमकं काय करायचंय हे मुलांच्या लक्षात येतं. मग मूल उत्तर देईल, निळा चेंडू लहान आहे. आता ताईंनी विचारावं, कोणता चेंडू मोठा आहे? यावेळी कदाचित मूल पूर्ण वाक्यात उत्तर देईल, लाल चेंडू मोठा आहे. आता मुलाला विचारावं, लाल चेंडू कोणत्या चेंडूपेक्षा मोठा आहे? इथं मुलाच्या उत्तराला प्रतिक्रिया देताना ताईंनी मुलांना उलट संबंध देखील दाखवून दिला आहे. निळ्या चेंडूपेक्षा लाल चेंडू मोठा आहे म्हणजेच निळा चेंडू लाल चेंडूपेक्षा लहान आहे.
अशाच प्रकारे जड हलका समजण्यासाठी मुलांबरोबर कृती करून घ्याव्या लागतात. जड हलका शिकण्यासाठी मुलांना वस्तू हाताळायला द्यायला हव्या. यात आपण तीन टप्पे करू शकतो. पहिले मुलांना अशा वस्तूंची जोडी द्यायची ज्यात लहान वस्तू हलकी तर मोठी वस्तू जड असेल. दुसऱ्या टप्प्यात दोन्ही वस्तू दिसायला सारख्या पण वजनाला कमी जास्त. याचं उदाहरण पाहू. दोन सारख्या आकाराचे चेंडू घ्यायचे, एक चेंडू प्लास्टिकचा तर एक चेंडू रबराचा. शेवटी मुलांना अशा वस्तू द्यायच्या ज्यात लहान वस्तू जड असेल तर मोठी वस्तू हलकी असेल. याचं उदाहरण म्हणून एक छोटा साबण आणि एक मोठा चेंडू घेता येईल. आता पाहूया तुलना शिकवण्याचा टप्पा क्रमांक दोन. तुलनादर्शक विधान योग्य की अयोग्य हे चित्र किंवा वस्तू पाहून ठरवणं. यासाठी स्लाइडवर दाखवल्याप्रमाणे मुलांना वस्तू किंवा चित्र दाखवायचं. समजा तुम्ही दोन चेंडू मुलांना दाखवले तर मी तुला ह्या चेंडूंबद्दल एक वाक्य सांगणार आहे, ती वाक्य चूक की बरोबर ते सांग, अशी सूचना देऊन तुलनादर्शक विधान सांगायचं. माझं विधान आहे, लाल चेंडू निळ्या चेंडूपेक्षा मोठा आहे. आता हे योग्य की अयोग्य हे मुलांना ठरवू द्यावं. इथं मुलांना सांगितलंय की हे वाक्य बरोबर आहे. अशीच कृती या स्लाइडवर कपांचा वापर करून देखील दिलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही आपल्या अंगणवाडीमध्ये योग्य वस्तू वापरून उंच बुटका, लांब आखूड, कमी जास्त, जड हलका या प्रकारच्या तुलनादर्शक शब्दांच्या जोड्यांसाठी कृती करून घ्या. या प्रकारच्या कृतींसाठी आपण स्लाइडवर दाखवल्याप्रमाणे काही वर्कशीट देखील वापरू शकतो. यातील विधानं किंवा वाक्य म्हणजेच प्रश्न तुम्ही मुलांना वाचून दाखवा आणि मग त्यांना प्रश्न सोडवायला सांगा. हे समजायला गुंतागुंतीचं वाटत असलं तरी योग्य सरावानं मुलं इथपर्यंत नक्की पोहोचतील. तुलनादर्शक विधानांची समज मुलांमध्ये टप्प्याटप्प्याने विकसित करण्यासाठी आपल्या अंगणवाडीमध्ये अशा कृती नक्की करून बघा. धन्यवाद.